मी गाडीतून उतरता उतरता प्राजक्त भेटला, म्हटलं काय रे बाबा, जागेवर आहेस ना? जागेवरच आहे, कारण तो मंत्रिमंडळात पण होतोय, प्राजक्त पण आहेत आणि तुमचे मामा पण, सगळे जागेवर आहेत. आणि मुळामध्ये तुम्ही जागेवरती पाय रोवून उभे असल्यानंतर आपल्याला कशाला दिल्लीची पर्वा करायची? मला खात्री आहे की तुम्ही इथे जे माझं स्वागत केले ते केवळ जल्लोष म्हणून केलेलं नाही, तर निश्चयाने आणि एका जिद्दीने केलेलं आहे. इथून यापुढे जी निवडणूक होईल, विधानसभा तर ठरलेलीच आहे, लोकसभेमध्ये सुद्धा आपल्या हक्काचा खासदार जो तुमचा आवाज दिल्लीमध्ये उठवेल असा खासदार आता परत एकदा पाठवण्याची वेळ आलेली आहे आणि नक्की तुम्ही तो पाठवल्याशिवाय राहणार नाही अशी खात्री बाळगतो आणि तूर्त आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.